रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणासाठी 49वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. जाणोनी नेनते करी माझे मन, जाणोनी नेनते करी माझे मन, तुझी प्रेम खून देऊन या. मग मी व्यवहारी असेन वर्तन, जेवी जळा आत पद्मपत्र. ऐकोनी नायके निंदा स्तुती कानी, जैसा का उन्मनी योगीराज. देखोनी न देखे प्रपंच हा दृष्टी, स्वप्नेची या सृष्टी घेवल्या जेवी. तुका म्हणे ऐसे झाली या वाचून, करणे ते सनी वाटत असे. याचं तुम्हाला पहिला सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, हे देवा, तुझ्या प्रेमाची ओळख पटवून माझ्या मनाला जाणीवेतून नेणवीकडे घेऊन जा. म्हणजे कमळ जसं पाण्यामध्ये राहून सुद्धा पाण्या वेगळे असते, तसे मी संसारात राहून संसाराच्या वेगळा राहील. निंदा किंवा स्तुती यापासून उन्मनी अवस्थेत गेलेला साधू जसा दूर राहतो, तसे तो दोन्हीही मी ऐकत नाही. स्वप्नातील सृष्टी जशी जागी झाल्यावर दिसत नाही, त्याप्रमाणे प्रपंचात राहून मी त्याकडे दुर्लक्ष करील. असे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी जे काही करील ते कष्टदायक असेल, असे तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आता भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये जो निष्काम कर्मयोगाचा पुरस्कार केलेला आहे, तर तुकाराम महाराजांनी त्याचंच वर्णन या अभंगामध्ये केलेलं आहे. निष्काम कर्मयोग म्हणजे काय? कर्म तर करायचं, पण कोणतीही भावना म्हणजे कामना त्याच्यामध्ये अपेक्षा ठेवायची नाही. जे वाटेला आले ते कर्म करायचं, पण त्याचं फळ कधी मिळेल याची इच्छा धरायची नाही. कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन. कर्म करत राहायचं, पण फळाची अपेक्षा धरायची नाही. मी माझे किंवा माझा मीपणा ही जी वृत्ती जोपर्यंत माणसाच्या मनामध्ये आहे तर त्याला दुःख हे होत राहणार. दुःख कशाने प्राप्त होतं? तर अपेक्षेमुळे होतं. जेव्हा आपल्याला वाटतं बाबा मला या लग्नाला बोलवलंच नाही, मला मान दिलाच नाही, मी गेलो पण मला बसायला खुर्चीसुद्धा दिली नाही, मी गेलो पण मला चहासुद्धा पाजला नाही, ही दुःख कशाने येतात? तर आपण अपेक्षा ठेवतो की मी गेल्यावर मला, मी मोठा ऑफिसर आहे म्हणून मला मान देतील, मी यांच्या मुलीचं लग्न जमवलं म्हणून ते मला मानाने बोलवतील.
ही अपेक्षा ठेवल्यामुळे दुःख होतं. ती अपेक्षा जर ठेवली नाही आपल्याला दुःख होत नाही. म्हणून मग दुःखाचं मूळ कारण काय तर अपेक्षा. मग तुकाराम महाराज ते सांगतात की मला कोणतीच वासना शिल्लक राहू, मला कोणी चांगलं म्हणू वाईट म्हणू, माझ्या मी त्याच्यापासून अलिप्त होता का झालं पाहिजे, नाही का. प्रत्येक कर्म परमेश्वराला अर्पण आपण जर केलं तर मग सुखदुःख भोगावं लागत नाही. समजा मी एखाद्याला जॉब लावायला मदत केली तर भगवंताची तुझी कृपा, तू मदत केली म्हणून त्या माणसाला जॉब लागला, हे तू जाणे आणि ते कर्म जाणे. त्या माणसाने मला पेढे देऊ दे किंवा मला चांगलं म्हणू दे का वाईट होईल, मला वाईट वाटायचं कारण नाही. कोणाच्या कृपेने झालं? परमेश्वराच्या. वाईट झालं परमेश्वराची कृपा म्हणायचं, आपण काय म्हणायचं. कर्म तर करायचं पण अपेक्षा ठेवायची नाही, म्हणजे दुःख होत नाही आणि आनंदाची आपल्याला उकळ्या फुटत नाही. जाणीवेतून नेणीवीकडे ने म्हणजे काय करायचं तर देहाभिमान सोडण्याची वृत्ती. जाणीव म्हणजे काय, मग आपल्याला प्रत्येक फायद्याची जाणीव होते. आणि नेणीव म्हणजे काय की आपण त्याच्यापासून दूर होतो, जाणते होतो आपण, नाही का. <clears throat> देहाभिमान हा सर्व दुःखाचं मूळ आहे. मी माझेपणा, मी मोठा, मी गोरा, मी सुंदर, मी पैसेवाला, मी ज्ञानी, मी शिकलेला, हा जो अभिमान आहे त्याला देहाभिमान असं म्हणायचं. तुकाराम महाराज सांगतात की हे मूळच नाहीसे कर. एकनाथ महाराजाच्या विषयी एका भागवत कथा म्हणजे एकनाथी भागवतात सांगता, देहाभिमानाच्या पोटी अनेक दुःखाची या कोटी, याची संकलित गुणगोठी श्रीकृष्ण जगजेठी सांगत. देहाभिमानाचे कार्य देख अद्वैती वाढी द्वैत, इष्टानिष्ट समस्त जग व्यास तेने कीच. ही जे देहाभिमान आहे हा सगळ्या जगाला पुरून उरतो. माणूस जगाशी काय, आई वडील काय तर किरकोळ झाले, तर सगळ्याशी भांडायला उठायला तयार होतो. स्वतःच्या मोठेपणासाठी तो कोणालाही अपमानित करायला मागं पुढं पाहत नाही. त्याच्यामुळं काय होतं की चांगलं कर्माचं फळ त्याला भोगावं लागतं आणि कर्म हे कधी कोणाला सोडत नाही. हे तू सर्व कर्माणि मयि संन्यस्त मत्परा अनन्यते भोगेन मा ध्यायंत उपासते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की सर्व कर्म मला अर्पण करून मत्पर अनन्य हो आणि अनन्य योगाने भक्तीने माझे ध्यान धारणा करीत जे उपासना करतात त्यांचा मी उद्धार करतो. म्हणजे आपण प्रत्येकाने भगवंताला अर्पण करायचं आणि त्याचं स्मरण करायचं, जे आपला उद्धार आपोआपच होतो. तुकाराम महाराज उदाहरण देतात की चिखलामध्ये पाण्यामध्ये कमळ उगवतो, म्हणजे त्यापासून अलिप्त राहतं. म्हणजे कमळाला कधी पाणी लागत नाही, त्याच्यावर पाणी टिकत नाही, त्याला चिखल लागत नाही. तो चिखलात उगवतो, पण चिखलात दिसतं का तुम्हाला कमळाला लागलेलं? नाही दिसत. पाणी लागलेलं दिसतं का? नाही दिसत. तसं म्हणजे राहतो तो पाण्यामध्ये कमळ, पण पाण्यापासून तो अलिप्त. पद्मपत्र म्हणजे काय? कमळाचं पान. तुकाराम महाराज जे उदाहरण देतात आहे की योगी पुरुष उन्मनी अवस्थेत असताना त्याला जसे निंदा स्तुती दोन्ही ऐकायला येत नाहीत, तसंच तू अवस्था माझी कर की मला निंदा स्तुती कोणतीही चांगलं वाईट सुख दुःख अजिबात देऊ नको देऊ. योग साधनेत उन्मनी अवस्था ही श्रेष्ठ अवस्था. आता उन्मनी अवस्था म्हणजे काय की तो स्वतःला विसरतो, फक्त भगवंताच्या ध्यानामध्ये तो मड असतो. मग कोणी त्याला दगड मारले तरी त्याचं लक्ष नसतं, कोणी त्याला पायावर डोकं ठेवलं तरी त्याचं लक्ष नसतं, कोणी त्याला शिव्या दिल्या तरी त्याचं लक्ष नसतं. त्याला लोक जेवायला वाढतात ते खरकटं वाढलं का जुनं वाढलं का ताजं वाढलं याच्याकडं काही लक्ष, फक्त पोट भरण्यासाठी चार घास खातो आणि सगळं चिंतन भगवंताचं सतत चालू आहे. त्याला म्हणायचं उन्मनी अवस्था. नामस्मरणाच्या शक्तीमुळं हरिभक्ताला परमेश्वराचे जवळ जाण्याची ही संधी प्राप्त होते, उन्मनी अवस्था त्याला प्राप्त होते. ज्ञानेश्वर महाराज एका अभंगात उन्मनी अवस्थेचं वर्णन करतात आहे. उन्मनी अवस्था लागली निशाणी, तन्मयता ध्यानी मुनी जना, मन तेथे नाही पाहसिरे काही, सर्व हरिडोही बुडी देखा. मनाची कल्पना देहाची भावना, शून्य ते वासना हरी माझी, रखुमादेवीवरू सर्व पीक फळले, ज्ञानासी लादले हरी कृपा. तुकाराम महाराज सांगतात ते पुढं आपल्याला या अभंगामध्ये की प्रपंचात राहून त्यापासून वेगळे राहिले पाहिजे, हे केवळ संत संगतीनेच घडतं, नाही का? म्हणजे संसारामध्ये त्रिविध तापामध्ये आपण सापडतो आणि मनुष्य माणूस काय होतो, दुःखी होतो. पण जेव्हा संतांच्या सहवासामध्ये जातो तेव्हा तो हरिचिंतन संत त्याला करायला सांगतात आणि हळूहळू त्या दुःखापासून तो मुक्त होतो. म्हणून जे खरे साधू संत आहेत, त्यांच्या संगतीत जे जातात, त्यांना गुरु करतात, त्यांचं ते गरीब असतील पण त्यांचं जीवन आनंददायी असतं. तुम्ही पाहिलं असेल काही श्रीमंत लोक करोडोनी पगार घेणारे अचानक विरक्त होतात आणि संन्याशी बनून जातात, कारण त्यांना भगवंताची अनुभूती आलेली असते की ह्या सगळ्या पैशाचा काही उपयोग नाही, भगवंताच्या दर्शनाने जो आनंद आहे तो परमानंद भक्तीनेच मिळतो, इथं पैशाने हा आनंद मिळत नाही. संत संसारी माणसाला या जगातली खोटी माया, माया मोहपाश, हे आत्मज्ञान देतात की बाबा तू ज्याच्यासाठी लढतो, माझे पोरं, माझी बायको, ही त्यांचा फायदा आहे तोपर्यंत तुझ्याबरोबर आहेत. मुलं मोठी झाली, स्वतः पायावर उभे राहिले की मग ते बापाची आज्ञा पाळत नाही. मुलं मोठी झाली, हाताशी आली की बायकोसुद्धा मग नवऱ्याचं ऐकत नाही, कारण तिला मुलांचा आधार निर्माण झालेला असतो. मग लोक तुम्हाला मान का देतात? तर तुमच्याकडून काहीतरी हवं असतं म्हणून मान देतात. जेव्हा तुमच्याजवळ देण्यासारखं काहीच नसतं तेव्हा लोक तुम्हाला मान देत नाही. ही एक कल्पना पूर्ण माणसाने लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त इतर काही करणं म्हणजे परमेश्वराच्या भक्तीशिवाय किंवा ज्ञान मिळवण्याच्या शिवाय इतर काही करणं हे सगळे फक्त कष्ट आहेत, त्याचा उपयोग काही नाही. तुकाराम महाराज सांगतात की देहाभिमान न सोडता, हरिचिंतन न करता संसारातल्या खऱ्या सुखाचा अनुभव कोणी घेऊ शकत नाही. किंवा माझ्याकडे पैसा खूप आहे, मला खूप आनंदी आहे, हा आनंद खोटा आहे. इथं जो आनंद हृदयामध्ये व्हायला पाहिजे तो आनंद तुम्हाला एकदा निर्माण झाला की त्याच्यासारखं सुख लाभत नाही. म्हणून परमेश्वराचे चिंतन करणं, सर्व कर्म परमेश्वराला अर्पण करणं, त्याला साक्षी ठेवणं हे जीवनाचे खरे सूत्र आहे. तुम्हाला आनंदी व्हायचं असेल तर काय करायचं की परमेश्वराला स्मरून प्रत्येक कर्म करावं. रामकृष्ण हरी.